ओ आवी दादा, नमस्कार.
नमस्कार.
दादा, काय किती म्हशी आहेत आज?
सहा म्हशी.
या म्हशीची काय किंमत सांगितली?
म्हैस बघा ना.
म्हशीची किंमत सांगा ना, काय किती लिटरची काय आहे?
म्हशीची सांगायला किंमत 1,80,000. 18 लिटर दुधाची म्हशी.
एक लाख. 18 लिटर दुधाची म्हैस आहे का? वडाभर म्हैस थोडी. शेतकरी मित्रांनो, बघू शकता, घोडेगाव मार्केटमध्ये टॉपची म्हैस. जाऊ दे गोड. हा ना.
हिशोबाने बोल, तुला देऊन टाकेल.
एकाच मिनिटात आता. दादा, व्यवहारात कमी जास्त करता ना?
समोर समोर आले आपल्या पशुधन डेअरी फार्मच्या नावावर तर कमी जास्त होईल.
काय किंमत सांगा.
1,80,000.
आणि नंबर सांगा तुमचे.
8055565868.
80555658.
8830350835. दोन नंबर आहे आपले. दोन्हीपैकी कोणत्या याच्यावर फोन करा.
ठीक आहे, ठीक आहे.